आणि पुण्याचा कचरा प्रश्न वाऱ्यावर सोडून परदेश दौऱ्यावर गेलेल्या महापौर आणि पालकमंत्र्यांच्या विरोधात काँग्रेस आणि राष्ट्रवादीने आज आंदोलन केलं. महापालिकेतल्या महापौरांच्या दालनाबाहेर भजन आणि कीर्तन करत काँग्रेस राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी हे आंदोलन केलेलं आहे. यानंतर आपण आमचे प्रतिनिधी मंदारकडे जाणार आहोत. पुण्याहून त्याच्यासोबत काही नागरिक आहेत. मंदार, एकीकडे भजन कीर्तनाचं आंदोलन होतंय, मात्र त्याची कोणतीच तमा नसलेले महापौर पालकमंत्री सगळे परदेश वारीला गेलेत आणि पुणे हे अक्षरशः कचरा कोंडी ते पुण्याची झालेली आहे. नागरिकांशी संवाद साधून काय त्यांच्या नेमक्या संतप्त भावना आहेत?
नम्रता, पुण्याचे आयुक्त कुणाल कुमार परदेशातून आज पुण्यामध्ये पोहोचले आणि थेट त्यांनी उरळी देवाची आणि फुरसुंगी या दोन गावांकडे कूच केली. त्या ठिकाणी जे नागरिक आंदोलन करतायत त्यांच्याशी त्यांनी संवाद साधत हा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. त्यांना आंदोलन मागं घेण्याची विनंती केली, परंतु त्या लोकांनी आंदोलन मागं घेण्यास नकार दिला, कारण त्यांचा वर्षानुवर्षांचा जो प्रश्न आहे तो हा की उघड्यावरती कचरा टाकू नका. एकीकडे आयुक्त परदेशातून पुण्यात परतले आणि दुसऱ्या बाजूला पुण्याच्या महापौर आणि पालकमंत्री हे दोघे परदेशात गेले. खरं तर गेल्या अठरा दिवसांपासून हा सगळा प्रश्न उपस्थित झालेला असताना यावरती तोडगा काढण्याचा गांभीर्याने प्रयत्न झाल्याचं पाहायला मिळालं नाही. सगळे एकत्र बसलेले आहेत आणि सगळ्यांकडून एकत्र बैठक घेऊन हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न होतो आहे असं चित्र दिसलं नाही. त्यामुळे परिस्थिती अधिकाधिक चिघळत गेली. पुण्यात रोज किती कचरा तयार होतो आणि महापालिका किती कचरा उचलते याची नेमकी आकडे आकडेवारी पुणे महापालिकेकडून दिली जात नाही. आत्ता आपण आहोत पुण्यातील कसबा पेठेमध्ये. पुण्याच्या शनिवार वाड्यापासून अगदी जवळ असलेलं हे ठिकाण आहे आणि इथंही अशा प्रकारे कचरा साठल्याचं आपण पाहतो आहोत. नेमकी किती किती कचरा साठतो हे महापालिकेकडून सांगितलं जात नाही आणि दुसऱ्या बाजूला ही कचरा कोंडी झाल्यानंतर महापालिका आता करते काय, तर अशा प्रकारे ज्या ठिकाणी कचरा उचलणं शक्य आहे तिथला उचलला जातोय आणि दूर कुठेतरी घाटामध्ये किंवा जंगलामध्ये नेऊन तो कचरा टाकला जातोय, जेणेकरून या समस्येची तीव्रता कमी होईल. परंतु हा कायमस्वरूपी उपाय नाहीये. अशा प्रकारे कचरा उघड्यावरती टाकण्यास मर्यादा आहेत किंवा कोणत्या तरी घाटामध्ये किंवा जंगलामध्ये टाकण्यास मर्यादा आहेत. यावरती तोडगा तेव्हाच निघू शकतो जेव्हा पुण्यातील कचरा प्रक्रिया प्रकल्प जे आहेत ते पूर्ण क्षमतेने काम करू लागतील आणि त्याचबरोबर महापालिका उघड्यावरती कचरा टाकणं बंद करेल. या सगळ्यावरती काहीही कारवाई होत नाहीये आणि दुसऱ्या बाजूला लोकांना त्रास होतोय. आपल्यासोबत कसबा पेठेतील काही नागरिक आहेत. आजी, कधीपासून कचरा या ठिकाणी इथं पडलेला आहे, काय त्रास होतोय?
खूप खूप दिवस झाले आम्हाला कचरा पे कुंडी समोर मंदिर आहे, त्या मंदिरात बसता येत नाही. खूप त्रास होतो आम्हाला. मच्छर, रात्रभर झोप नाही, दुर्गंधी वाढती, येता जाताना त्रास होतो.
आता इथं शेजारीच मंदिर आहे, आता तुम्ही मंदिरात बसलेलं दिसला नाही तुम्ही.
मंदिर आहे, आम्हाला बसता येत नाही. नाही, ब- बसताच येत नाही त्या घा- घाणीमुळं.
खूप डास मच्छर आहे आणि रोजचे रोज कचरा काही उचले जात नाही आणि वास खूप येतो रात्री.
तुम्ही कोणाला सांगितलं का, इथले लोकप्रतिनिधी असतील किंवा महापालिका असेल?
स्थानिक नगरसेवकांशी बोलणं झालेलं आहे, वार्ड अधिकाऱ्यांशी कंटिन्यू बोलणं झालेलं आहे. इथं त्यांना आम्ही निवेदन पण दिलेलं आहे की सदर ह्या भागामध्ये जो कचरा आहे रोजच्या रोज आणि वेळोवेळी उचलता यावा. कंटिन्यू तुम्ही जर पाहत असाल तर चोवीस तास कंटिन्यू हा आपल्याकडे आहे कचरा पडलेला. इथं आमचं दुकान वगैरे आहे, camera, C C T V camera, C C T V camera सुद्धा तुम्हाला इथनं रोजच्या रोज कचरा सकाळपासून संध्याकाळपर्यंत चोवीस तास इथं कचरा पडलेला असतो. सकाळी फक्त तुमची दहा वाजता गाडी येते, दहा वाजता गाडी आल्यानंतर तेवढा कचरा उचलला जातो की त्या दहाच्या नंतर पुन्हा तो कचरा तसंच साठला जातो. तिथनं असलेली दुर्गंधी, इथं हॉस्पिटल जवळ आहे, मंदिर आहे, इथं इथं स्थानिक लोकांच्या संदर्भामध्ये आजारी जो आजारपणा आहे तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे ह्या कचऱ्याच्या प्रश्नामुळे. वारंवार इथं कचरा पेटी ठेवायचं आम्ही निवेदन पण दिलं होतं, पण कचरा पेटी नाही ठेवली तर ॲटलिस्ट किमान दोन टायमिंग सकाळ ते संध्याकाळपर्यंत तुम्ही गाड्या फिरवता आलं पाहिजे की जेणेकरून घंटागाडी जी आपण म्हणतो ते घंटागाडीच्या द्वारे जर तुम्ही जर फिरवली तर लोकांचा स्थानिक जो कचऱ्याचा प्रश्न आहे हा तात्पुरता का होईना तर स्वरूपाचा सॉल्व्ह होऊ शकतो.
घंटागाडी आता येते का या दिवसांमध्ये?
येते पण नाही, लोक टाकत नाहीत. घंटागाडी आली तरी ते बराचसे थांबतात, पण स्थानिक लोकांनी पण कचरा, ओला कचरा, सुका कचरा वेगळा करून टाकला पाहिजे. पण तेही लोकांचं चुकतं की त्यांनी तो ओला कचरा, सुका कचरा वेगळा करून घंटागाडीत टाकला पाहिजे. तर ते इथे येऊन टाकतात, ते रात्री उशिरा येऊन इथे येऊन टाकतात, ते पण नागरिकांनी पण थोडं सहकार्य करायला पाहिजे.
बरोबर आहे, लोकांची पण जबाबदारी आहे की घंटागाडीचा उपयोग करावा.
अकरा अकरा वाजता हो, अकरा वाजता अकरा वाजले की लोक इथं कचरा टाकतात.
तुम्ही करता का घंटागाडीचा उपयोग?
मग ते न्यायला उशीर झाला की ते सगळी दुर्गंधी, त्याच्या शेजारीच आमचं बिल्डिंग आहे.
आणि वयस्कर लोक जास्त आहेत, ते देवळात येतात, बसतात, त्या दुर्गंधीने त्यांना आणखीन त्रास होऊ शकतो.
मग देवळात येतात आणि येऊशी वाटत नाही.
लोकांनी वापर केला पाहिजे त्यांना आणि प्रत्येक वेळेस डबे दिलेले आहेत पण लोक वापर करत नाही.
मंदिरात बसतो आम्ही, आम्ही करमणूक म्हणून मंदिरात बसतो, देवस्थान म्हणून मंदिरात बसतो. मग आम्ही जायचं कुठं आणि बसायचं कुठं?
लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी किंवा आयुक्तांना सुद्धा आम्ही निवेदन देऊन सुद्धा यांना सर्वसामान्य नागरिकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येत नाहीये. आता हा जो कचऱ्याचा प्रश्न आहे, तुम्ही स्थानिक वॉर्डामध्ये सुद्धा तो कचरा जिरवू शकता. आता ह्या भागामध्ये बराचसा मोकळा भाग आहे, त्या ठिकाणी तुम्ही कचऱ्याचा प्रकल्प राबवू शकता की जेणेकरून तो ओला कचरा जो आहे त्याचं खत वगैरे तयार करून इथंच लोकांना तुम्ही वाटू शकता की जेणेकरून प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये तो ओला कचरा जिरवून गांडूळ खत निर्माण करून त्या माध्यमातून प्रत्येकाला जर खत निर्मिती होऊ शकते. प्रत्येकाच्या घरोघरी जर हा प्रकल्प राबवला गेला तर हा खूप चांगल्या प्रकारे सक्सेसफुली होऊ शकतो. आणि कित्येक ठिकाणी आता आम्ही आमच्या टेरेसवर सुद्धा गांडूळ खत प्रकल्प राबवला होता की जेणे ओला कचरा आपल्याकडे आपण स्वतः आपण वाड्यावर जिरवून त्याचा खत निर्मिती झाली पाहिजे की त्यातनं सर्वसामान्य लोकांना इन्कमचा सोर्स त्यातनं तयार होऊ शकतो त्या खत निर्मितीमधनं. आणि हा खत जो आहे जैविक खत आपण नागरिक शेतकऱ्यांना पण हा पुरवठा दिला जाऊ शकतो. ह्याची एक काहीतरी सुव्यवस्था लोकप्रतिनिधी किंवा आयुक्तांनी करायला हवी. आम्ही आयुक्तांना सुद्धा बऱ्याच वेळा स्थानिक ह्या भागातल्या कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं होतं की बाबा तुम्ही असा काहीतरी प्रकल्प राबवावा की जेणेकरून स्थानिक लोक मनापासून त्यातनं इंटरेस्ट घेतील आणि त्याच्या माध्यमातून जो आपला जो स्वतःचा कचरा आहे तो आपल्या स्वतः जिरवून गांडूळ खत म्हणा किंवा ओला कचरा आपल्या स्वतःच्या
बरोबर आहे, लोकांनी पण त्यासाठी पुढाकार घ्यायला हवा. पण या ठिकाणी आता महापालिकेकडून एखादे प्रकल्प या ठिकाणी काही झालाय का अशा प्रकारे इथंच इथल्या लोकांचा ओला कचरा जिरवला जावा आणि जेणेकरून तिथं खत तयार व्हावं?
सहकार्य करायला हवं.
आतापर्यंत नाही झालेला इथे.
मग काय करतात कचरा तुम्ही घंटागाडीमध्येच टाकता?
हो, सकाळी.
पण घंटा गाडीची समस्या अशी आहे की म्हणजे आता काही लोक जी आतमध्ये राहिल्यात, म्हणजे हा वा जो गल्ली बोळ वगैरे आहे अशा वाडे वाडेत, तर यामध्ये काय आता गाडी जरी बाहेर आली तर आतमध्ये लोकांना कळत नाही की गाडी आलेली आहे बाहेर. तर आम्ही त्यावेळेला त्यांना मागच्या वेळेला सांगितलं की ज्यावेळेला गाडी येईल त्यावेळेला गाडीवर तुमचा एक माणूस असा पाहिजे की त्यांनी घंटी आतमध्ये वाजवा गेलं पाहिजे की शेवटच्या घरापर्यंत त्या माणसाला कळेल की बाबा गाडी कचऱ्याची गाडी बाहेर आलेली आहे, तर आपण कचरा नेऊन त्या गाडीमध्ये टाकला पाहिजे. तर ही समस्या होत नाही. आता यांनी हेच केलं की स्वच्छ पुणे सुंदर पुणे, तर हे आपल्या कुठंच बघायला मिळत नाही. तर आमच्या आयुक्तांना आणि महापौरांना हीच नम्रतेची विनंती आहे की ह्या सगळ्या घाणींना, या कसब्यातील रहिवाशांना नाही तर पुणे शहराच्या सगळ्या रहिवाशांना की एक चांगलं तुम्ही आरोग्य द्या, हीच आमची दोन दोघांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे.
स्मार्ट सिटी म्हणतात, कुठे दिसते का स्मार्ट?
स्मार्ट सिटीमध्ये इथं काय कुठे काही दिसत नाहीये.
ना स्मार्ट सिटी तर कुठं दिसत नाही. एवढ्या वर्षामध्ये त्यांनी स्मार्ट सिटीचं नामोनिशाण नाहीये. त्यांच्या दारातला ते कचरा उचलू शकत नाही तर ते सामान्य नागरिकांच्या दारातला कचरा का उचलणार आहेत?
पालकमंत्र्यांचाच हा मतदारसंघ आहे, त्यांचाच भाग आहे.
मतदारसंघ.
तर पालकमंत्र्यांनी सुद्धा तसंच बऱ्यापैकी त्यांनी फक्त पोस्टर वगैरे लावून स्मार्ट सिटी असं फक्त दाखवलेलं आहे, पण प्रत्यक्ष पालकमंत्र्यांना, आयुक्तांना आणि महापौरांना नम्र विनंती की त्यांनी नागरिकांपर्यंत हा प्रश्न घरोघरी पोहोचवला पाहिजे की जर तुम्ही स्थानिक नागरिकांना प्रत्येकाला जर ओला कचऱ्याचा संदर्भ महत्त्व पटवून दिला आणि त्याचं खत निर्मिती जर करून घेतली प्रत्येक नागरिकाकडनं, प्लस सुका कचरा जो असतो प्लास्टिक वगैरे, ते प्लास्टिक एकत्र गोळा करून त्यातनं इन्कम सोर्स निर्माण होऊ शकतो जर नागरिकांनी हे जर मनावर
नक्कीच मंदार, या एका
आता ठीक आहे, तुम्ही
घेतलं.
स्मार्ट पुणेकरांनी एक स्मार्ट मत मांडलेलं आहे की अशा प्रकारे जर ओला कचरा सुका कचरा सेग्रिगेट करून त्यावरती खत प्रकल्प किंवा कचऱ्याचे प्रकल्प, कचऱ्याचे विल्हेवाट लावणारे प्रकल्प जर चालवता आले तर त्यातनं बरंच काही साध्य करता येऊ शकतं, पुण्याची कचरा कोंडी फुटू शकेल.
करता काय? कारण हा कचरा इथंच पडलेला.
मात्र स्मार्ट पुण्यासाठी स्मार्ट पुणेकर असण्याची सुद्धा गरज आहे. केवळ विचार मांडून होणार नाही, कृती करणं गरजेचं आहे आणि प्रशासनाचं मुख्यत्वे त्याला हातभार असणं हे तितकंच गरजेचं आहे, जे आता कुठेच दिसत नाहीयेत, कारण पुण्याचे कारभारी हे परदेशवारीला गेलेले आहेत. मंदार, धन्यवाद, कारण पुण्याच्या व्यथा ह्या पुणेकरांच्या पुढाकाराशिवाय सुटणाऱ्या नाहीयेत. धन्यवाद, तू पुणेकरांशी संवाद साधलास आणि त्यांच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवल्यास.